मूर्तिजापूर तालुक्यातील ग्राम कंझरा येथील रेखा रमेश मते ह्या शेतातून घरी येत असताना अचानक कमळगंगा नदीला पूर आल्यामुळे दुर्दैवाने त्या पुरात वाहून गेल्या होत्या. आपत्कालीन पथकाचा अथक प्रयत्नामुळे त्यांचा मृतदेह कंझरापासून दोन किलोमीटर अंतरावर रामखेड गावाजवळील नाल्यात अडकला होता. तीन दिवस तपास मोहीम केली असता अखेर आज दुपारी तीन वाजता रामखेड येथील बंधारा क्रमांक चार वर नदीच्या उपनाल्याच्या गाळात मृतदेह सापडला. महिलेचे शरीर विचित्र अवस्थेत दिसून आले. वीर भगतसिंग आपत्कालीन पथक कुरणखेड, गाडगे महाराज आपत्कालीन पथक पिंजर, मा चंडिका आपत्कालीन पथक पैलपाडा या सर्व बचाव व शोध पथकाच्या प्रयत्नांना अखेर यश प्राप्त झाले. महिलेचे शव जाग्यावरच पीएम करण्यात आले. पोस्टमॉर्टम करिता श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालय मूर्तिजापूरचे डॉक्टर अब्दुलकर पुंडलिक यांच्या हस्ते घटनास्थळी करण्यात आले. जीवनरक्षक दीपक सदाफळे, योगेश मालटे, रणजित घोगरे, आमदार हरीशभाऊ पिंपळे, ग्रामीण पोलीस स्टेशन श्रीधर गट्टे, उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार, तहसीलदार शिल्पा बोबडे, नायब तहसीलदार महेश नागोलकर, पोलीस उपनिरीक्षक रणजित खेडकर, ज्ञानेश्वर रडके, पोलीस पाटील जितेंद्र लांडे, बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.
भाऊ, ही जी महिला अ, कंजरावरून अ, कमळगंगा नदी ते वाहत आली आणि ते सर्च ऑपरेशन आपल्या अ, मार्गदर्शनाखाली करण्यात आलं, या संदर्भात आपण काय प्रतिक्रिया देता?
क्रीम एकोणतीस तारखेला दुपारी दोन वाजता दोघी मायलेकी कंजारा येथील शेतातून काम आटपून घरी येत असताना गावाला लागूनच असलेल्या कमळगंगा नदीला मोठा पूर आला होता आणि त्या पुरामध्ये दोघी मायलेकी वाहून जाताना दिसल्या. परंतु काहीच काठावर पन्नास फुटावर मुलीला सुदैवाने मुलगी धारेच्यामुळे धोऱ्यावर फेकल्या गेली आणि ती सुरक्षित बाहेर निघाली. परंतु तिथून लगेच तिची आई त्या ठिकाणी पाण्यामध्ये बेपत्ता झाली आणि लगेच आम्हाला अकोला जिल्हा अधिकारी मीना मॅडम यांच्या आदेशाने मूर्तिजापूर उप उपविभागीय अधिकारी अपार साहेब, तहसीलदार बोबले मॅडम यांच्या मार्गदर्शनात आम्ही सर्च ऑपरेशन चालू केले. कुरणखेड येथील चंडिका माता आपत्कालीन पथक आणि वीर भगतसिंग आपत्कालीन पथक आणि मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन पिंजर आम्ही संयुक्तरित्या सर्च ऑपरेशन घटनास्थळावरून चालू केले. दोन दिवस झाले आम्ही परकाष्ठा करत पूर्ण नदी पिंजून काढली, परंतु आम्हाला मृतदेह मिळा मिळून आला नाही. आज आम्ही प्री प्लॅनिंग केलं आणि तीव्र शोध मोहीम आज आम्ही चालू केली. तर यामध्ये एक असं आढळून आलं की रामखेडजवळ घटनास्थळावरून पाच किलोमीटर एक कमळगंगा नदीपासून एक नाला डायव्हर्ट होतो आणि आलेला जो पूर आहे या पुराचं पूर्ण पाणी आणि येणारा काळी कचरा, घाण कचरा सर्व साईडला फेकला जातं. म्हणून आमचा असा संशय होता की या ठिकाणी आपल्याला बॉडी मिळून येऊ शकते. म्हणून आम्ही पुन्हा परत बॅक डाईव्ह येऊन इथं सर्च ऑपरेशन चालू केले आणि आज ऊन पडल्यामुळे बॉडीचा स्मेल आला आणि आम्हाला बॉडी या ठिकाणी पलीकडल्या काठावर मिळून आली. बॉडी अतिशय डिकम्पोजच्या मारा याच्यामध्ये होती आणि पूर्ण त्याच्या खाली कचरा होता. अशाही परिस्थितीत आम्ही सगळ्या टीमनी, पोलिसांनी आम्हाला मूर्तिजापूर पोलीस, ग्रामीण पोलीस स्टेशन या सर्वांनी सहकार्य केलं. विशेष म्हणजे कंजरा गावातील सर्वांनी आम्हाला या ठिकाणी सहकार्य केलं आणि आज हा अ, महिलेचा मृतदेह मिळून आला. धन्यवाद. जीवरक्षक दीपक सदाफुले, पिंजरा आणि search and rescue team.
Vidarbha Times प्रतिनिधी नरेंद्र वाढवणकर, मूर्तिजापूर.